नमस्कार मंडळी, ESaksharमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. सध्या लॉकडाऊनमुळे बऱ्याचशा शाळा, कॉलेजेस, क्लासेस किंवा बाकी काही मीटिंग्स, तुमच्या कंपनीच्या मीटिंग्स, या सगळ्या गोष्टी लोकं ऑनलाईन करणं प्रेफर करतायत. तर अशा मीटिंग्स तुम्ही ऑनलाईन कशा करू शकता किंवा सध्या सगळे घरी बसून कंटाळलेले आहेत, तुमच्या मित्रमंडळींना किंवा तुमच्या नातेवाईकांना तुम्ही भेटू शकत नाही आहात, तर अशा वेळेला वेगवेगळी video conferencing ॲप्लिकेशन्स वापरून तुम्ही इतरांशी कसे कनेक्ट होऊ शकता, ह्या मीटिंग्स कशा क्रिएट करू शकता, कशा जॉईन करू शकता, हे सगळं आपण येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये बघणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आज आपण इथे बघणार आहोत गुगलचं गूगल मीट हे जे ॲप्लिकेशन आहे ते कसं वापरायचं. वेगवेगळ्या वयोगटातल्या किंवा ज्यांनी कधीच आधी अशी ॲप्लिकेशन्स वापरली नाही आहेत अशा लोकांनाही हा व्हिडिओ व्यवस्थित कळावा यासाठी मी काही गोष्टी जास्त डिटेलमध्ये इथे सांगणार आहे. तर गूगल मीटविषयी आपण इथे माहिती घेऊच आहात, पण त्याआधी मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी इथे पटकन सांगणार आहे. हे बघा, कोणताही यूट्यूब व्हिडिओ बघताना आता समजा तुम्हाला इथे आपण ESakshar म्हणून सर्च केलेलं आहे, हा आहे आपला ESaksharचा चॅनल. तुम्ही जर याला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर इथे या बटनवरती टॅप करून तुम्ही याला सबस्क्राईब करू शकता. ESaksharमध्ये गेल्यावर इथे व्हिडिओजमध्ये जाऊन जर तुम्ही बघाल तर इथे आत्तापर्यंत मी बरेच वेगवेगळ्या विषयावरचे व्हिडिओज आत्तापर्यंत अपलोड केलेले आहेत, त्यापैकी कोणतेही तुम्ही इथे जाऊन बघू शकता. यामध्ये कोणताही व्हिडिओ बघताना, जसं की आता मी इथे एक व्हिडिओ प्ले करते आहे, ह्या व्हिडिओमध्ये कुठलाही व्हिडिओ जर तुम्हाला फास्ट वाटत असेल, तुम्हाला समजून घ्यायला कठीण वाटत असेल तर एकतर तुम्ही तो मध्ये मध्ये पॉज करून बघू शकता किंवा इथे जर उजव्या हाताला हे जे 3 डॉट आहेत ह्यावरती जर तुम्ही एकदा टॅप कराल, इथे प्लेबॅक स्पीड म्हणून एक ऑप्शन तुम्हाला दिसेल, ह्यावरती टॅप करून हा इथे आहे नॉर्मल स्पीड, ह्याच्या वरचे जे ऑप्शन्स आहेत 0.75x, 0.5x, म्हणजे आता समजा तुम्ही 0.75x select केलं तर मूळ जो स्पीड आहे व्हिडिओचा त्याच्या 75% स्पीडनेच हा प्ले केला जाईल, म्हणजे मूळ व्हिडिओपेक्षा स्लो पेसमध्ये किंवा कमी स्पीडमध्ये तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. त्यामुळे तुम्हाला तो समजून घेणं किंवा त्यानुसार गोष्टी करणं हे जास्त सोपं जाईल. या उलट जर तुम्हाला एखादा व्हिडिओ खूपच स्लो वाटत असेल आणि तुम्हाला जर तो पटापट बघायचा असेल पूर्ण व्हिडिओ, तर इथले हे खालचे ऑप्शन सिलेक्ट करून तुम्ही ह्या व्हिडिओचा स्पीड वाढवू शकता. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. Google Meet. Google Meet हे ॲप्लिकेशन मुळात काय आहे तर हे एक video conferencing app आहे. एकापेक्षा जास्त व्यक्तींना तुम्ही ह्या ॲप्लिकेशनवरनं video call करू शकता.
काही तुमच्या ऑफिशियल मीटिंग्स असतील तरीसुद्धा तुम्ही त्या ह्याच्यावरनं घेऊ शकता. स्क्रीन शेअरिंग, रेकॉर्डिंग अशी बरीच वेगवेगळी फीचर्स ह्यामध्ये अवेलेबल आहेत. ह्या ॲप्लिकेशनचं नाव आधी गुगल हँगआउट्स मीट होतं, आता ते गुगलने गूगल मीट असं केलेलं आहे. ह्या ॲप्लिकेशनचा वापर करून तुम्ही कोणतीही गुगल मीटची मीटिंग सहजपणे जॉईन करू शकता. त्यासाठी जर तुम्ही मोबाईलवरनं जॉईन करत असाल तर तुम्ही अँड्रॉइड किंवा iOS दोन्हीमध्ये प्ले स्टोअरवरती जाऊन गुगल मीटचं ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. तसंच तुम्ही तुमच्या ब्राउझरमध्ये meet.google.com ह्या वेबसाईटवरती जाऊन तिथूनही मीटिंग क्रिएट किंवा जॉईन करू शकता. मीटिंग जॉईन करण्यासाठी पूर्वीपासूनच हे सगळ्यांना फ्री आहे, परंतु मीटिंग क्रिएट करण्यासाठी गुगलचे जे जी सूट युजर्स आहेत त्यांनाच मीटिंग क्रिएट करता येणं पूर्वी शक्य होतं, परंतु आता लॉकडाऊन दरम्यान नुकतंच हे 30 सप्टेंबर 2020 पर्यंत गुगलने हे सगळ्यांसाठी फ्री केलेलं आहे. त्यामुळे तोपर्यंत तरी निदान तुमच्याकडे केवळ जीमेलचा तुमचा ID असेल तर तुम्ही ह्या मीटिंगमध्ये सहज जॉईनही होऊ शकता किंवा मीटिंग क्रिएटही करू शकता. तर आता आपण इथे बघूयात प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही गूगल मीट कसं डाउनलोड कराल. इथे मी आता गूगल मीट असं टाईप करणार आहे. हे बघा, हे पहिलंच जे आहे गूगल मीट, ह्यावरती आपण टॅप करूया. 9.7 MB ह्याची साईज आहे, त्यामुळे हे तुम्ही अगदी सहज डाउनलोड करून घेऊ शकता. आता इथे मी इन्स्टॉलवरती टॅप करणार आहे. आपलं ॲप्लिकेशन इथे डाउनलोड झालेलं आहे, हे मी इथनं ओपन करते. कंटिन्यूवरती टॅप करा. आता हे ॲप्लिकेशन वापरत असताना तुम्ही रेकॉर्डिंग करू शकता, video call करू शकता, ऑडिओ बोलू शकता. त्यामुळे हे ॲप्लिकेशन वापरण्याआधी तुमचा कॅमेरा, तुमचा मायक्रोफोन, स्पीकर हे सगळं वापरण्याची परमिशन तुम्हाला या ॲप्लिकेशनला द्यावी लागेल. त्यासाठी आपण इथे तुमचा कॅमेरा ॲक्सेस करण्यासाठी इथे आपण आधी परमिशन देणार आहोत. इथे अलाउवरती टॅप करा आणि इथे रेकॉर्ड ऑडिओ रेकॉर्ड करण्यासाठी परमिशन मागितलेली आहे, त्यामध्येही अलाउवरती आपण टॅप करणार आहोत. इथे तुमच्या मोबाईलवर असलेले सगळे जीमेल अकाउंट तुम्हाला इथे दिसतील, त्यामधनं तुम्हाला हवा तो ID तुम्ही सिलेक्ट करा. तुमच्या मोबाईलमध्ये ह्यापूर्वी कुठलंच जीमेल अकाउंट ॲड केलेलं नसेल, इथे जर तुम्हाला कोणताच ID दिसत नसेल तर इथे ॲड अकाउंटवरती टॅप करा. इथे तुम्हाला तुमच्या मोबाईलचा पासवर्ड विचारला जाईल. इथे तुमचा पिन, फिंगरप्रिंट जे काही असेल ते एंटर करा, त्यामुळे तुम्हाला गुगल अकाउंट तुमचा ॲड करता येईल. इथे तुमचा जीमेल ID आणि पासवर्ड टाकून तुम्ही तुमचं अकाउंट इथे ॲड करू शकता, किंवा तुमच्याकडे जर जीमेल ID स्वतःचा नसेल तर इथे क्रिएट अकाउंटवरती टॅप करून तुम्ही नवीन तुमचा गुगल ID create करू शकता. तुमचा जीमेल ID कसा क्रिएट करायचा ह्यासाठी आपण आधीच एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली देते आहे. गरज लागल्यास त्या व्हिडिओची मदत तुम्ही घेऊ शकता. आता मी आपला ESaksharचा ID इथून सिलेक्ट करणार आहे. आता एकदा ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला कोणीही समजा अशी मीटिंग URL पाठवली असेल तर मीटिंग जॉईन करण्यासाठी तुम्हाला फक्त एकदा ह्या लिंकवरती टॅप करायचं आहे. इथे तुम्हाला दोन ऑप्शन्स आलेले दिसतील. तुमच्याकडे जर मीट ॲप्लिकेशन असेल तर तुम्ही ते सिलेक्ट करू शकता आणि नसेल तर तुम्ही हे तुमच्या वेब ब्राउझरमधनंही ओपन करू शकता. आत्ता आपल्याकडे इथे आपण मीट ॲप्लिकेशन डाउनलोड केलेलं आहे म्हणून मी ते सिलेक्ट करणार आहे. इथे ऑलवेजवरती टॅप करूयात. इथे तुमचं ॲप्लिकेशन ओपन झालेलं आहे. हा बघा, हा खाली जो दिसतोय तो तुम्हाला जी मीटिंग जॉईन करायची आहे त्या मीटिंगचा कोड आहे. तसंच तुम्हाला तुमचा ईमेल ID इथे दिसेल. तुम्हाला जर ह्या IDने जॉईन करायचं असेल तर तुम्ही इथे करू शकता, नाहीतर या स्विचवरती टॅप करून तुम्हाला हवा तो ईमेल ॲड्रेस तुम्ही त्यातनं सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, आत्ता मी आपल्या ह्या ई साक्षरच्या IDनेच लॉग इन करणार आहे. इथे आस्क टू जॉईन ह्या बटनावरती तुम्हाला टॅप करायचं आहे. जेव्हा तुम्ही आस्क टू जॉईन ह्या बटनावरती टॅप करता तेव्हा तुम्हाला जॉईन व्हायचं आहे अशी रिक्वेस्ट तुमच्याकडनं ज्यांनी मीटिंग क्रिएट केलेली आहे त्या व्यक्तीला म्हणजेच होस्टला पाठवली जाते. मग जेव्हा होस्ट तुमची रिक्वेस्ट एक्सेप्ट करतो तेव्हा तुम्ही ती मीटिंग जॉईन करू शकता. त्यामुळे कुठलीही मीटिंग जॉईन करण्यासाठी आधी तुम्हाला रिक्वेस्ट करावी लागेल आणि होस्टला ती रिक्वेस्ट एक्सेप्ट करावी लागेल, मगच तुम्ही तिथे जॉईन होऊ शकाल. जर तुम्ही मीटिंग अरेंज केली असेल तर बाकी लोकांच्या ज्या रिक्वेस्ट आलेल्या आहेत त्या तुम्हाला तिथून ॲडमिट म्हणून एक बटन दिसेल, त्यावरती टॅप करावं लागेल. ते कसं करायचं ते आपण पुढे बघूच यात. आता मला ही मीटिंग जॉईन करायची नाहीये, त्यामुळे मी इथे कॅन्सलवरती टॅप करून मीटिंगमधनं बाहेर पडणार आहे.
इकडे जर तुम्ही बघाल, हा ऑप्शन वापरून तुम्ही तुमचा ऑडिओ म्हणजे तुमचा मायक्रोफोन म्यूट किंवा अनम्यूट करू शकता. यावरती एकदा टॅप करून हे जर लाल रंगाचं तुम्हाला आता दिसतंय म्हणजे हा तुमचा मायक्रोफोन म्यूट झालेला आहे. तुम्ही जेव्हा मीटिंगमध्ये काहीही बोलाल ते कोणाला ऐकू जाणार नाही. परत एकदा टॅप करून तो अनम्यूट करू शकता. तसंच व्हिडिओही तुम्ही इथनं ऑन ऑफ करू शकता. हा व्हिडिओ ऑन केलेला आहे, परत एकदा टॅप करून व्हिडिओ इथे ऑफ करू शकता. इथे वरती उजव्या हाताला जे तुम्हाला हेडफोनचं साईन दिसतंय ह्यावरती टॅप करून तुम्ही इथे तुम्हाला स्पीकर मोडवरती ऐकायचं आहे, वायर्ड हेडफोन लावून ऐकायचं आहे किंवा ऑडिओ ऑफ करायचा आहे ते तुम्ही ठरवू शकता. स्पीकर मोड सिलेक्ट करून जसं तुम्ही स्पीकर मोडवरती फोनवरती बोलता तसं तुम्हाला डायरेक्ट मोठ्याने आवाज ऐकू येईल. हेडफोन जर तुम्ही सिलेक्ट केलेला असेल तर तुम्हाला कानात हेडफोन लावावे लागतील. इथे आता मी मोबाईलमध्ये हेडफोन लावलेले आहेत म्हणून मला इथे हेडफोनचं ऑप्शन आलेलं आहे. अदरवाईज इथे तुम्हाला फोन म्हणून दिसेल तेव्हा तुम्ही नॉर्मल जसं फोनवर बोलता तसं कानाला लावून तुम्हाला ही मीटिंग अटेंड करावी लागेल आणि नाहीतर ऑडिओ ऑफ सिलेक्ट करून तुम्ही आवाज पूर्णपणे बंद करू शकता.
इथे डाव्या हाताला ज्या तीन रेषा दिसतात, इथे हा जो हेल्पचा ऑप्शन आहे ह्यामध्ये जाऊन तुम्ही वेगवेगळ्या विषयावरची इथे माहिती मिळवू शकता. जसं की गुगल व्हिडिओ मीट ॲप्लिकेशन तुम्ही कसं वापराल, मीटिंग कशी जॉईन करायची किंवा चालू मीटिंगमध्ये लोकांना ॲड कसं करायचं, या सगळ्या गोष्टी तुम्ही इकडनं बघू शकता. हे ॲप्लिकेशन वापरताना तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही तिथे हेल्प सेक्शनमध्ये जाऊन बघू शकता किंवा आपल्या या व्हिडिओच्या खाली मला यूट्यूबवरती कमेंट केले तरी मी त्याचं तुम्हाला उत्तर देऊ शकेन. नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाली इथे हे जे दोन ऑप्शन आहेत, पहिला ऑप्शन आहे न्यू मीटिंगचा, हा वापरून तुम्ही कोणतीही नवीन मीटिंग क्रिएट करू शकता. तसंच तुम्हाला जर कोणी इन्व्हिटेशन पाठवलं असेल आणि त्याचा कोड तुम्हाला माहिती असेल तर इथे हे मीटिंग कोड जे आहे इथे जाऊन तुम्ही त्या मीटिंगचा कोड इथनं टाईप करून ही मीटिंग जॉईन करू शकता. आता सध्या आपण जी मीटिंग क्रिएट केली होती ती मी इथे रिजॉईन करणार आहे.
इथे आपण ही मीटिंग जॉईन केलेली आहे. कोणालाही जॉईन होताना तुम्हाला असा मेसेज आलेला दिसेल, होस्टला इथनं ॲडमिट करावं लागेल. तसंच इथे जेवढ्या व्यक्ती आहेत त्या सगळ्यांना ॲडमिट करावं लागेल. आता इथे तुम्हाला त्या ॲड झालेल्या दिसतील.
हॅलो.
पार्टिसिपंट्समध्ये इथे दोन व्यक्ती तुम्हाला ॲड झालेल्या दिसतील. आता इथनं इथे काय काय ऑप्शन्स आहेत बघा. ही व्यक्ती आता समजा एखादा कॉन्टॅक्ट तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसायला हवा असेल तर ह्या ऑप्शनवरती जाऊन तुम्ही तो पिन करू शकता, म्हणजे तीच व्यक्ती तुम्हाला कायम दिसत राहील. पिन किंवा अनपिन करू शकता. ठीक आहे, आता मी इथे अनपिन करणार आहे. अदरवाईज समजा इथे एकापेक्षा जास्त व्यक्ती असतील तर जी व्यक्ती बोलत असेल ती तुम्हाला स्क्रीनवरती इथे दिसेल. ठीक आहे, त्याच्या पुढचा हा ऑप्शन आहे तो आहे म्यूट आणि अनम्यूटचा. यावरती टॅप करून तुम्ही एखाद्याला म्यूट किंवा अनम्यूट करू शकता. जेव्हा आता हा कॉन्टॅक्ट ऑलरेडी म्यूट आहे, जो होस्ट असतो म्हणजे ज्याने मीटिंग क्रिएट केलेली आहे ती व्यक्ती इथे कोणत्याही कॉन्टॅक्टला म्यूट करू शकते, परंतु एकदा म्यूट केल्यानंतर प्रायव्हसी रिझन्ससाठी तुम्ही त्या व्यक्तीला अनम्यूट मात्र करू शकत नाही, त्या व्यक्तीला स्वतःच स्वतःला अनम्यूट करून घ्यावं लागेल. तसंच हा जो शेवटचा ऑप्शन आहे ह्यावरती टॅप करून तुम्ही कोणत्याही व्यक्तीला रिमूव्ह करू शकता. म्हणजे आता एखादा कॉन्टॅक्ट तुम्हाला तुमच्या कॉलमध्ये नको आहे किंवा काही कारणास्तव तुम्हाला त्या व्यक्तीला कॉलमधनं जर काढायचं असेल तर इथे रिमूव्ह that कॉन्टॅक्टचा ऑप्शन आहे, इथनं तुम्ही त्या व्यक्तीला कॉलमधून रिमूव्ह करू शकता. आता मी इथे कॅन्सलवरती टॅप करते आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा मोबाईलवरनं इथे कनेक्ट होता, मोबाईलवरनं कनेक्ट केल्यानंतर एका वेळेला एकच व्यक्ती तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसेल. जी व्यक्ती ॲक्टिव्ह आहे, जी व्यक्ती बोलते आहे त्या व्यक्तीचा फोटो तुम्हाला इथे दिसेल. हेच जर तुम्ही कॉम्प्युटर स्क्रीनवरनं जर तुम्ही लॉग इन करत असाल तर तिथे तुम्हाला एकाच वेळी सगळ्या पार्टिसिपंट्सचे फोटो तुम्ही तिथे बघू शकता, परंतु मोबाईलवरती अशी सुविधा उपलब्ध नाही. तसंच हा जो दुसरा ऑप्शन आहे इथे जाऊन तुम्ही कोणत्याही व्यक्तीशी चॅट करू शकता. जसं की इथे आता मी काहीही खाली टाईप करून सगळ्या व्यक्तींना इथे मेसेज पाठवू शकते.
परंतु लक्षात घ्या, हा जो तुम्ही इथे मेसेज टाईप करता तो कॉलमधल्या सगळ्यांना हा मेसेज दिसू शकतो. त्यामुळे तुम्ही इथे काही टाईप करताना शक्यतो पर्सनल काही माहिती, कोणतेही पासवर्ड, युजर ID किंवा कोणतीही महत्त्वाची माहिती इथे टाईप करू नका. त्यानंतर हा शेवटचा जो ऑप्शन आहे हा आहे तुमच्या मीटिंग इन्फो तुम्हाला इथनं दिसेल. हा आहे आपला मीटिंग कोड. हा मीटिंग कोड टाकून तुम्ही कधीही ही मीटिंग जॉईन करू शकता किंवा ही आहे मीटिंग लिंक. ही लिंक तुम्ही कोणाही बरोबर शेअर करू शकता आणि नंतर ती व्यक्ती ह्या मीटिंगवरती क्लिक करून ही मीटिंग जॉईन करू शकते. अर्थात कोणीही मीटिंग जरी जॉईन केली तरी त्या व्यक्तीकडे त्यासाठी गुगल अकाउंट असणं आवश्यक आहे आणि कोणीही जॉईन केल्यानंतर होस्टला त्याची आधी रिक्वेस्ट येईल आणि त्याला तिकडनं एक्सेप्ट करावं लागेल तरच ती व्यक्ती जॉईन करू शकेल. हे बघा, इकडनं अशा प्रकारे सगळे पार्टिसिपंट्स इथे काहीही मेसेज करू शकतात. त्यानंतर इथे जर तुम्ही परत एकदा टॅप केलं तर हा आहे म्यूट अनम्यूटचा ऑप्शन. नंतर हा आहे तुमचा व्हिडिओ बंद किंवा चालू करण्यासाठीचा ऑप्शन. त्यानंतर इथे आहे CC म्हणजे क्लोज्ड कॅप्शनसाठीचा ऑप्शन. इथे कोणीही जे काही बोलेल ते तुम्हाला खाली लिहून आलेलं दिसेल, परंतु त्यासाठी हे फक्त इंग्लिशमध्ये जेव्हा आपण बोलतो तेव्हाच हे ॲप्लिकेबल होतं. सध्या तरी marathi किंवा हिंदीमधनं मी काही बोलून बघितलं तर ते तितक्या व्यवस्थित इथे रेकग्नाइज होत नाही. जसं की आता आपण इंग्लिशमध्ये इथे काहीतरी बोलून बघूयात. इथे मी क्लोज्ड कॅप्शनचा ऑप्शन ऑन करते आहे. Hello everyone, thank you for joining this meeting. त्यानंतर हे जे उजवीकडे 3 डॉट्स दिसतात ह्यावरती टॅप करून तुम्ही ह्या मोर ऑप्शन्समध्ये जाऊ शकता. इथनं कॅमेरा स्विच करू शकता, म्हणजे फ्रंट व्ह्यूच्या ऐवजी तुमचा बॅक व्ह्यू, कॅमेराची तुमच्या फोनची मागची बाजू सगळ्यांना दिसू शकेल. नंतर इथनं तुम्ही क्लोज्ड कॅप्शन्स म्हणजे जे CC होतं ते ऑफ करू शकता. तसंच हे ॲप्लिकेशन वापरताना काहीही गोष्ट आक्षेपार्ह वाटली तर इथनं तुम्ही रिपोर्ट ॲब्यूजवरती टॅप करू शकता आणि ॲप्लिकेशन वापरताना काही प्रॉब्लेम असेल तर रिपोर्ट अ प्रॉब्लेममध्ये जाऊन तुम्ही तो तिथे नोंद करू शकता. तसंच या हेल्प सेक्शनमध्ये मगाशी मी जसं तुम्हाला म्हटलं इथे वेगवेगळ्या विषयांची माहिती अवेलेबल आहे. तसंच ह्यामध्ये इथे वरती अजून एक ऑप्शन आहे प्रेझेंट स्क्रीन. हा जो तुम्हाला ऑप्शन दिसतो आहे ह्यावरती एकदा टॅप करून तुम्ही तुमचा मोबाईल स्क्रीन इथे प्रेझेंट करू शकता. म्हणजे तुम्ही तुमचा स्क्रीन प्रेझेंट केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती जे जे काही चाललेलं आहे ते ह्या ग्रुपमधल्या ह्या मीटिंगमधल्या सगळ्या लोकांना इथे दिसू शकेल. आता मी इथे स्टार्ट प्रेझेंटिंगवरती टॅप करते आहे. स्टार्ट नाऊवरती टॅप करूया. बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच्या गोष्टी समोरच्या कोणाला तरी एक्सप्लेन करून सांगायच्या असतात किंवा दाखवायच्या असतात, त्यावेळेला तुम्ही हे ॲप्लिकेशन वापरू शकता. किंवा इथे माझ्याकडे एक व्हाईट बोर्ड म्हणून ॲप्लिकेशन आहे, असं कुठलंही एखादं ॲप्लिकेशन वापरूनही त्यावरती तुम्ही काही टाईप करून समोरच्या व्यक्तीला इथनं दाखवू शकता. जसं की मी आता इथे आपल्या चॅनलचं नाव लिहिलेलं आहे.
असं काहीही लिहून तुम्ही कोणाही बरोबर स्क्रीन शेअर करू शकता. गुगल मीटमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंगचाही ऑप्शन आहे, परंतु जी सूटचे जे मेंबर आहेत त्यांनाच इथे रेकॉर्डिंगचा ऑप्शन अवेलेबल आहे. जर तुम्ही गुगल मीटचं फ्री व्हर्जन इथे वापरत असाल तर रेकॉर्डिंगचा ऑप्शन तुम्हाला इथे दिसणार नाही. परंतु तो एक ऑप्शन सोडला तर याच्या फ्री व्हर्जनमध्ये सुद्धा सध्या त्यांनी जे अपडेट केलं आहे त्यानुसार 30 सप्टेंबर 2020 पर्यंत तरी निदान तुमच्याकडे फक्त जीमेल ID असेल तर कोणीही फ्रीमध्ये इथे गुगल मीटवरती मीटिंग क्रिएट करू शकतं. जास्तीत जास्त 250 लोकांपर्यंत तुम्ही इथे ॲड होऊ शकता. पूर्वी इथे जे ह्याचं फ्री व्हर्जन होतं त्यासाठी 60 मिनिटांची मर्यादा होती, परंतु ती सुद्धा आता 30 सप्टेंबरपर्यंत काढण्यात आलेली आहे. त्यामुळे ही जी काही अपडेट्स केलेली आहेत त्यामुळे सध्या गूगल मीट हे ॲप्लिकेशन वापरणं अतिशय सोपं आणि सोयीस्कर झालेलं आहे. सध्या झूम हे जरी खूप जास्त पॉप्युलर असलं तरी त्याच्या काही सिक्युरिटी कन्सर्न्स लक्षात घेता बरीच लोकं गूगल मीट हे ॲप्लिकेशन वापरणं प्रेफर करत आहेत. तर हे होते गुगल मीटचे सगळे ऑप्शन्स. हे तुम्ही जर लॅपटॉपवरनं किंवा कॉम्प्युटर डेस्कटॉपवरनं जॉईन केलं तर जास्त चांगल्या प्रकारे एकाच वेळेला सगळ्या व्यक्ती इथे स्क्रीनवरती बघू शकता. वेगवेगळ्या कारणांसाठी आपण हे ॲप्लिकेशन नक्कीच वापरू शकतो. तुम्ही वापरून बघा आणि याबद्दल काही शंका असतील किंवा तुम्हाला काही प्रश्न असतील, वापरताना काही अडचणी आल्या तरी आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला नक्की विचारू शकता. मीटिंग एंड करण्यासाठी फोन डिस्कनेक्ट करताना आपल्याला जसं बटन दिसतं तसं हे मध्ये जे लाल रंगाचं बटन आहे हे आपण टॅप करणार आहोत. आता इथे ही मीटिंग तुम्हाला एंड झालेली दिसेल. हे बघा, आता आपण जे जॉईन केली होती ती मीटिंग इथे दिसते आहे, लेफ्ट ॲट 7:16 PM. ही परत पाहिजे तर आपण जॉईन करू शकतो किंवा त्या मीटिंगमध्ये काहीही प्रेझेंट करायचं असेल तरी ते करू शकतो. पुन्हा कधीही गुगल मीटवरती आल्यानंतर हे जर तुम्ही इथे स्वाईप अप केलं तर तुमच्या मीटिंग्स तुम्हाला इथे दिसून येतील. तर हे होतं गूगल मीट ॲप्लिकेशन. तुम्ही जर अजून आपल्या ESakshar या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. ई साक्षरचे सगळे व्हिडिओज असेच बघत राहा आणि डिजिटली साक्षर होत राहा.